कोल्हापुरात महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत, आमदार सतेज पाटील. कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, त्यामुळे एकटा लढणारा काँग्रेसच्या पाठीशी उभा राहील. कोल्हापूरच्या जनतेला हरवण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देखील कोल्हापुरात यावं लागलं. कोल्हापुरात महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळेल. सत्ता असतानाही दबावाखाली राजकारण करावं लागतंय, असं आमदार सतेज पाटील यांनी म्हटलंय.
तर थेट तुमच्यावरती टीका करणं दोघांनी टाळलेलं आहे.
हम्म.
कशा पद्धतीने या सगळ्याकडे बघतो?
नाही, कारण ते आले होते तेवढ्यासाठीच ना आले होते. मी मगाशी म्हणलं तसं कोल्हापुरातल्या स्थानिक भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी नेत्यांची त्या ठिकाणी विश्वास कोल्हापूरकरांना देण्या एवढं या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून या दोघांना यावं लागलं की आम्ही आहोत त्यांच्या पाठीमागे सांगण्यासाठी. परंतु हे दोघं आले तरी कोल्हापूरकर सुज्ञ आहेत, ते माझ्याबरोबर आणि काँग्रेसबरोबर या ठिकाणी राहतील ह्याचा मला विश्वास आहे.
साहेब, एकोणतीस एकोणतीस महानगरपालिकांचं प्रिडक्शन काय आहे?
कोल्हापुरामध्ये मॅजिक फिगर गाठणार काय साहेब?
नाही, चांगलं यश मिळेल. म्हणजे तुम्हाला आता एक लक्षात आलं असेल, नगरपालिका नगरपंचायत म्हणजे वीस बावीस टक्के मतदान हे काँग्रेसला पडलं. या राज्यामध्ये विरोधी पक्षाची भूमिका कणखरपणे कोण मांडत असेल महायुतीच्या विरुद्ध तर ते काँग्रेस मांडतं, हे लोकांच्या मध्ये आता सेट झालेलं आहे आणि त्यामुळे यावेळी देखील आमचा मताचा टक्का वाढेल, नगरसेवकांचा आकडा देखील वाढलेला दिसेल आपल्याला.
मॅजिक फिगर गाठणार?
नाही, माझे बहुमत, स्पष्ट बहुमत कोल्हापूरमध्ये शंभर टक्के आम्हाला त्या ठिकाणी येणार. इचलकरंजीमध्ये आम्ही शाहू आघाडी म्हणून इचलकरंजीमध्ये लढलेलो आहोत. आम्हाला तिथं देखील विश्वास आहे, वातावरण तिथं देखील चांगलं आहे. काल देखील रात्री मी बारा एक वाजेपर्यंत इचलकरंजीतल्या लोकांशी बोलत होतो, त्यांनाही कॉन्फिडन्स आहे, कारण की तिथं मूळ भाजप आणि नवीन भाजप यांच्यातला संघर्ष आहे. आता मूळ भाजप सतरंजा उचलते आणि नवीन भाजप खुर्चीवर बसलेला आहे, त्यामुळे आता त्याचाही उद्रेक आम्हाला इचलकरंजीमध्ये पाहायला मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.